हॅलो.
हा वंदनी भंतेजी.
सुखी हो, सुखी हो, सुखी.
भंतेजी कसे आहात आपण?
छान आहे, आपण कसे आहात?
आपला आशीर्वाद आहे. अं, भंतेजी आता वर्षावास इथेच चालू आहे ना?
हो, वर्षावास औरंगाबादलाच आहे.
जी जी भंतेजी.
हम्म.
अ, या बं- अ, वर्षवासाच्या निमित्ताने बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ वाचत असताना अ, एक अ, शंका निर्माण झाली, त्याचं निरसन आपल्याकडून करून घ्यावं म्हणून फोन करून त्रास दिला.
बरं.
अ, क्षमा असावी. मी वाचताना ते प्रकरण वाचत होतो की अ, उरुवेला कश्यप यांच्याकडे तथागत गेले आणि त्यांचं मत परिवर्तन करण्याच्या दृष्टिकोनातून ते तिथे गेले होते. तर त्यावेळेला ज्या ठिकाणी अ, उरुवेला कश्यप राहत होते त्या अ, तिथे एक न- म्हणजे मुचलिंद नाग हा तिथे होता आणि त्याच्यामुळे उरुवेला काश्यप त्यांना तिथे राहू नका असं म्हणत होते.
हम्म. हम्म.
तर त्या अ, अग्निशालेमध्ये तथागतांना राहायचंच होतं आणि म्हणून तथागतांनी आग्रह केला आणि अ, तथागत तिथे राहिले. म्हणजे उरुवेला कश्यपांनी त्यांना परवानगी दिली आणि ते राहिले. परंतु त्याच वेळेला कारण उरुवेला कश्यप जे आहेत तर हे अ, अग्निपूजा करणारे होते आणि त्याच्यामुळे त्यांना तसं तर म, तथागतांबद्दल काही फारसं प्रेम नव्हतं. त्याच्यामुळे ते मध्ये गेल्यावर अ, मध्ये गेल्यानंतर तिथे हे मुचलिंद नागराज आला आणि त्याने तथागतांना बघितल्यानंतर तो उरुवेला काश्यप नाही हे बघितल्यावरती आश्चर्य आलं त्याला आणि अ, तो तथागतांसमोर नतमस्तक झाला, नम्र झाला. तर यामध्ये हा म्हणजे मुचलिंद नाग जो आहे हा कोणी सरपटणारा प्राणी आहे की नागराजा वगैरे जे काही असतात राजा वगैरे यापैकी कोणी आहे ही शंका मनात होती म्हणून आपल्याला फोन केला भंतेजी.
हा, तर पहिलं पहिलं काय करायचं, आता समजा तुम्ही एकदम छान धार्मिक असल्यामुळे मी तुम्हाला क्लिअर व्यवस्थित सांगतो.
जी भंतेजी.
पहिला हा एक पॉईंट आहे की हा ग्रंथ काही साधारण व्यक्तीने लिहिलेला नाही आहे, हे एकदम बोधिसत्वाने लिहिलेला आहे.
अगदी खरं, अगदी जी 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 बरोबर.
आणि बोधिसत्व हे भविष्यातले बुद्ध असतात.
जी भंतेजी.
त्यामुळे अगोदर समजा जर काही चुकीचं बुद्धाचं तत्वज्ञानात कोणी भेसळ भासळ केला असेल तर ते फक्त शुद्ध करण्याचं आणि ते व्यवस्थित करण्याचे पावर फक्त बोधिसत्वांकडे असतात.
अगदी बरोबर.
ही एक गोष्ट.
जी.
हा, त्यामुळे बोधिसत्व जेव्हा पाहतात तर त्यांचे अनुयायी एकदम शून्य आहेत हे त्यांना माहित आहे.
जी भंतेजी.
ज्यांच्यासाठी हा ग्रंथ लिहिला आहे. हं?
जी भंतेजी.
नंतर जग याला फॉलो करणं हा सेकंड सेकंड पार्ट आहे.
जी भंतेजी.
फर्स्ट पार्ट आहे विशेष म्हणजे महाराष्ट्रातले बौद्ध म्हणजे पूर्वीचे महाराष्ट्र, हा फर्स्ट पार्ट आहे.
जी भंतेजी.
आ- हे हे गोष्ट मान्य आहे ना आपल्याला, एकदम करेक्ट आहे की बा फर्स्ट त्यांच्या डोक्यात काय की बा जे लोकांनी माझ्या एका सांगण्यावरून एकदम भगवान बुद्धाच्या धम्माची दीक्षा घेतली तर प्रथम त्यांना धम्म कळला पाहिजे आणि मग भारतीयांना कळलं नंतर हिंदी भाषिकांना आणि इंग्रजीत लिहिण्याचा अर्थच तो होता की जग सुद्धा माझ्या नंतर ऑटोमॅटिक हे जे मला म्हणायचं ते मान्य करेल.
नक्की. हम्म. जी जी जी. जी भंतेजी.
हा.
मग एक मला सांगा की समजा जी आई किंवा जे दक्ष शिक्षक पहिल्या वर्गातल्या किंवा केजीतल्या, आता आता आपण ते नर्सरी पकडू समजा आपल्या आता हे नर्सरी केजी मधल्या किंवा नर्सरी मधल्या विद्यार्थ्यांना समजून सांगत असताना पीएचडीच्या भाषेत सांगेल का?
जी म्हणते. जी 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 नाही नाही, अजिबात नाही.
बिलकुलच नाही. मग बोधिसत्व तर कारुणिक आहेत. हा, त्यामुळे आपल्या साहित्यिकांनी आणि अनेक लोकांनी जो आपल्या मनानं अर्थ काढलाय की तिथं एक नागराजा म्हणजे माणूस आला, हा हे हे अंदाज तर्क आहे.
जी म्हणते जी जी म्हणते. हम्म, जी
बाबासाहेब एवढे अनाडी आहेत का की तुम्हाला अंदाज लावायसाठी रिकामी जागा सोडतील?
जी जी अगदी छान, खूप छान.
त्यांना त्यांना स्वतःच लिहायला काय अडचण आहे की नाग राजा आला होता आणि तो ह्या देशाचा राजा होता आणि असा होता, असं लिहायला काय अडचण होती बाबासाहेबाला?
हो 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 काहीच नाही, अगदी ख- अगदी छान.
बरं, काय काय भीती होती का कोणी काही समजा त्यांना काही हे करणार होतं का काय? आ जर सत्य जी गोष्ट आहे, सत्य लिहायला बाबासाहेब घाबरत होते का?
काहीच नाही नाही, अजिबात पण नाही.
चंद्रमणी चंद्रमणी भंतेजींना डायरेक्ट म्हणणं की भंते ही मोसंबी अवेळी तुम्ही का हात लावला, हम्म विकाल भोजन नाही काय, हे हिंमत फक्त बाबासाहेबातच होती की नाही?
हो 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 अगदी खरं, अगदी खरं, खूप छान.
तेवढ्याच तेवढ्याच प्रामाणिकपणे ते गुडघ्यावर बसून वंदन बी केलं त्यांनी चंद्रमणी भंतेजीला, तेवढ्याच प्रामाणिकतेने त्यांना सन्मानानं रूम पण दिली आणि म्हणे नाही मी भंतेजीच्या रूममध्ये राहणार नाही कारण तो त्यांचा सन्मान आहे.
जी जी
त्यांच्याच तेवढ्याच सन्मानाने त्यांच्यासोबत बसून फोटो बी नाही काढला.
जी
म्हणजे एकीकडे त्यांनी दोन्ही बाजू सांभाळलेल्या आहे की एकदम महापूजा बी केलेली आहे, परंतु तेवढ्याच नम्रतेने त्यांनी जर चुकलं तर चूक पण काढलेली आहे.
जी
ती ताकद आणि ती प्रज्ञा फक्त बाबासाहेबात आहे.
जी जी बनते जी.
त्यामुळे मी नेहमी प्रामाणिकपणे लोकांना सांगतो की कोणी साहित्यिक बाबासाहेबांच्या बुद्धीच्या बोधीच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करू नका.
खूप छान, खूप छान.
नवीन आपला तर्क वितर्क आणि नवीन काहीच काढण्याची गरज नाही. त्या बाबांनी आपल्याला केजीतलं विद्यार्थी समजून पुढं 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 आपल्याला पीएचडी पर्यंत नेलेलं आहे, बुद्धत्वाच्या दिशेने त्याच ग्रंथात नेलेले, त्याच
जी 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 हो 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 निश्चित निश्चित निश्चित.
एकदम तिथं परिपूर्ण रूपानं कायानुपासना, वेदनानुपासना, चित्तानुपासना, धम्मानुपासना तुम्हाला अभिधम्मात बी घुसवलेले एकदम.
जी
त्यामुळं मी तरी या मताचा आहे. मी अशा अनेक भिक्षूंसोबत सुद्धा हे व्यवस्थित वाद केला, म्हणलं नका मला बिलकुल काही सांगू नका, तुमचा तर्कही सांगू नका.
जी जी
बाबासाहेब एक बोधिसत्व आहेत आणि ते आपल्याला गुरुपट्यात टाकणार नाही आणि त्यांना कोड्यात काही बोलायचं नाही.
हं, जी जी
त्यामुळे तुम्ही नवीन म्हटलं अंदाजन कोडे काढू नका साहित्यिकांनी, त्यांनी जसं लिहिलेलं आहे ते तसंच्या तसंच आहे.
हं, जी
हा, त्यामुळे तिथं मुचलिंद नावाचा नाग आला तर नाग राजा शब्द वापरला नाही, कोण्या प्रदेशाचा तो वापरला नाही, तर मुचलिंद नागच आला. जसं भगवान तथागत जंगलात असताना अनेक वेळेस त्यांच्याकडे हिंस्र प्राणी पण आले, हाती पण आला, हा त्याच्यानंतर अनेक असे, त्याच्यानंतर तो आल्बक यक्ष बी आला.
जी जी
हा, हे अनेक प्रश्न आहेत.
जी बनते
खरंच हे अदृश्य जे प्राणी आहेत तसे महाविशाल नाग जे आहेत ते दृश्य नाग लोक आहे, सेपरेट लोक आहे, मनुष्य लोकासारखा एक लोक आहे.
जी बनते. हो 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 अगदी खरं.
हा, आणि नागांचा म्हणजे हे सरपटणाऱ्या प्राण्यांचा तो लोक आहे, आलं लक्षात.
जी बनते जी बरोबर.
आणि ते विषारी नागाचे प्रकार इतके पण आहेत जे बरं झालं डिस्कवरीनं डिस्कवरीनं जर समजा शंका घेणार लोकांनी असलं, तुम्ही काय करायचं, लगेच डिस्कवरीवर त्याला दाखवायचं की ह्यो बघ हा नाग इतक्या लांब विष फेकतो जे की डायरेक्ट डोळ्यातच फेकतो.
जी बनते. जी हं, जी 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 हो मांबा, मांबा नावाचा.
डिस्कवरीने दाखवलीत ना नागाने, हा आहे, डिस्कवरी आहेत ना.
हो मांबा, येस. हं.
म्हणजे आता आता बरं झालं की डिस्कवरी.
जी, जी.
आणि मग असे विषारी नाग जे होते तर ते कुठल्याही प्राण्यांना सहज आपलं भक्ष्य बनवतात त्याच्या डोळ्यात ते विष सोडून.
हं. जी.
पण भगवान तथागत सम्यक संबुद्धाला हा मुचलिंद विषारी नाग सुद्धा काहीही करू शकला नाही.
हं.
उलट तथागताने आपल्या मैत्री बलाने फक्त एवढीच मैत्री वापरली की नागाचं विषच थांबावं, त्याच्या शरीराला काही बाधा होऊ नये, म्हणजे इतकं इतकं दक्ष राहिले भगवान.
जी,
आणि त्या खतरनाक नागाला जेव्हा जिंकताना यांनी पाहिलं काश्यपांनी, उर्वेलांनी, तर तेव्हा मग ते म्हटले अरे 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 हा महाश्रमण नाही, हे नक्कीच कोणीतरी विशेष अजब गजब असलं पाहिजे.
जी भंते. जी. जी. हं, हं. जी.
तोपर्यंत तो फक्त महाश्रमण मानत होता की महाश्रमण आहे, ठीक आहे आहे.
जी. हं.
पण नंतर मग त्यांनी विनंती केली की आपण महाश्रमण नाही, आपण हे कसं शक्य केलं?
जी.
या मुचलिंद नागाच्या विषापासून स्वतःचं रक्षण तर केलंच केलं. त्यांना माहित होतं की हे जळून खाक होणार आहे, कारण तो खूप खतरनाक होता.
जी. हो, हो.
आणि उरुवेल काश्यपाकडे ती विद्या होती, अग्निपूजक असल्यामुळे ते त्या मुचलिंद फक्त घाबरत होते ते पण त्या नागाला.
जी. हो, हो. हो, हो, हो.
मग त्यांना विनंती केली की भगवान तुम्ही राहा, पण तो भगवान म्हणून नाही राहा म्हटलं.
जी.
त्याचा उद्देश काय होता की बरं झालं या नागापासून आपलं बी रक्षण होईल, हा, आणि हे श्रमण मागच्या कुठे ते तर आपले अनुयायी थोडी यांच्याकडे जातील.
जी. बरोबर.
पण त्याच्या व्यतिरिक्त बाबासाहेबांनी आणखी पुढे वर्णन नाही केलं, ते त्रिपिटकात सापडत.
जी.
मग त्याच्यानंतर अनेक महाप्रयोग केले तिथं, अनेक, की आज तरी महाकाश्यप आपल्या उरुवेल काश्यप मला म्हणून की भगवान मला शिकवा, आज तरी मला मानन की अरहंत आहे.
जी. जी.
पण तो शेवटी ऐकला नाही ना. मग शेवटी भगवान बुद्धांनी त्याला एक दिवस प्रश्न विचारूनच टाकला, म्हणजे उरुवेल काश्यप मला एकदा सांग बरं तू अरहंत आहे का म्हणे.
जी, जी. जी, जी.
हे लास्टला केलं मग. आणि मग तेव्हा तो म्हटला की अरहंत म्हणजे काय? मग तेव्हा ते म्हणाले की मग हा मग त्यांना सांगितलं की अरे सगळ्या दुःखातून मुक्त होण्याची ही अवस्था असते, ती तू नाही.
हो, त्याला प्रश्न पडला. जी.
या अग्निपूजेने फक्त स्त्री आणि कामना पूर्ण करण्याच्याच गोष्टी प्राप्त होतात, ज्याच्यात तू अडकू नको, पण तुझ्याकडे महापुण्य आहे.
जी.
आणि मग तो बिचाऱ्याने भगवंताला मान्य केले ते तथागत आहे. आणि तिथून पुढे मग ते झाले भिक्षू अरहंत झाले सगळे, ते बाबा बी सगळे एक हजार बी झाले.
जी, जी. कारण काय झालं की मी बुद्धचर्या वाचत होतो, ते बुद्धचर्यामध्ये फार सुंदर असं वर्णन केलेलं ह्या सगळ्या गोष्टींचं.
हं. हं.
म्हणजे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, मी एकच मिनिटात आपला वेळ घेतो थोडासा.
हं, हं. हो हो नाही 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 भरपूर वेळ घेऊ शकतो, काय प्रॉब्लेम, मला वेळ वेळ आहे आहे.
हा. महाश्रमन महाश्रमन मुझे भारी नहीं है, यहाँ एक बडा ही चंड दिव्य शक्तिधारी आशी विष घोर विष नागराज है.
हां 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 हां
हे कोण म्हणाला? उरुवेल काश्यप तथागतांना म्हणाले.
हां तथागत हां
तरी सुद्धा तरी सुद्धा दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा तथागतांनी त्याला विनंतीच केली आणि तेव्हा त्याने त्याला हो म्हटला आणि मग तथागत त्या अग्निशालेमध्ये जाऊन राहिले आणि त्याच्यानंतर तुम्ही सांगितलेला सगळा प्रकार.
विनंती केली हो राहिले.
खूप छान भंतेजी, खूप खूप समाधान झालंय.
हो
आपले त्रिवार साधुवाद.
हो आणि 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 तिथं असं आणि आणि सर मी तुम्हाला डायरेक्ट असंच सांगितलं, कारण मला म्हणजे अनेक वर्षापासून ओळखल्यामुळे मला माहिती आहे की तुमच्यामध्ये धर्मता खूप छान आहे आणि विपश्यना भेटल्यामुळे सुद्धा ह्या गोष्टींना जे जे कोणी अधिकारी समजा आपल्याला वाटतं की त्याच्याकडे धर्म गोष्ट आहे त्याला डायरेक्ट सांगायचं, कुठलंच काही नाही.
साधू साधू साधू. जी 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 भंते.
आणखी चार क्वेश्चन आहे तिच्यात, की ते पात्र टाकलं, तर अनेक साहित्यिक लोक आपल्या मनानं तर्क लावतात तिथं.
हं.
मी म्हटलं तुम्ही तुम्ही का तर्क लावता?
जी भंतेजी.
तुम्ही बोधिसत्व आहात का अरहंत आहात का बुद्ध आहात?
<chuckles>
तुम्ही बाबासाहेबाला का एक लहान लेकरू समजता का? त्यांनी खेळण्यासाठी म्हणून किंवा मनोरंजनासाठी हा ग्रंथ लिहिलेला तुम्हाला असं वाटतं का? जसं की भाकडकथा आलेल्या आहेत आणि लोकांनी भाकडकथा, बिलकुल तसं नाही आहे. हा राजमार्ग दुःखमुक्तीचा मार्ग म्हणून हा ग्रंथ आहे.
जी भंतेजी. जी भंतेजी.
त्यामुळं पात्र म्हणजे ते सरळ भिक्षापात्रच आहे आणि ती नदी म्हणजे ती नदीच आहे आणि ते तथागताच्या पारमितेचा महाप्रताप आहे आणि ती सत्यक्रिया आहे.
जी भंते. जी.
ते असं असं नाही की सांगत बसायचं अंदाजे लोकांनी.
जी.
त्याच्यामुळं पुन्हा तो अंगुलीमालाचा प्रसंग आहे की अंगुलीमाल भरतवेगाने धावत होते आणि श्रमण गौतम शांत चालत होते तरी ते पकडू शकत नव्हते.
जी भंतेजी.
लोक आपले अंदाज काढतात, तसं नाही, ते तसं ते तसंच आहे, जसं आहे तसंच आहे.
जी. अगदी खरं, अगदी खरं. म्हणजे आपल्याला अंदाज काढण्यासाठी काही स्कोप तर ठेवलेला नाहीच आहे मुळात म्हणजे.
हा नाही,
आणि दुसरी गोष्ट, आपण अल्पशा बुद्धीने तथागतांच्या किंवा बोधिसत्वांच्या विनाकारण त्यांच्या त्या गोष्टींना आपण फार हुशार आहोत असं सांगून काही बोलण्याचं कारणच उरत नाही.
बिलकुल राईट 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 बिलकुल.
अगदी खरं.
भगवान बुद्धांची बोधी अचिंतनीय आहे. म्हणजे एक संसारात फक्त एक सम्यक संबुद्धच त्याचं चिंतन करू शकतात, दुसरे कोणाचा तो विषय नाही. आणि आपण त्याच्यावर चिंतन करून विनाकारण हे करतो, ते अचिंतनीय आहे ना सम्यक संबुद्धी, जे की नासाला पण शक्य नाही किंवा कोणालाही.
जी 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 भंतेजी.
नासाला कुठं समुद्राच्या त्या ट्रिअँगलचा शोध लागलाय, नासाला त्या होलचा कुठं कळलाय जिथं संपत ते म्हणजे नको बाबा पुढे जाऊ नका काय राईट नाही ना, नाही कळलं ना मग.
नाही लागला, खरी गोष्ट. हा, बर्मुडा ट्रायंगल पण, बर्मुडा ट्रायंगल नाही कळला. जी भंतेजी.
आणि भगवंतांनी रतनसूत्रामध्ये कोटी शतसहस्रेसु चक्रवालेसु देवता शब्द वापरलाय ना, बाबासाहेबांनी ते ग्र ते घेतलं ते रतनसूत्र.
जी. जी भंतेजी. हो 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 हो.
कोटी शतसहस्रेसु म्हणजे कोटी सहस्र हजार चक्रवालाच्या पलीकडचे देवता, स्पष्ट त्याचा उल्लेख आहे.
जी. जी भंतेजी. खूप छान, खूप छान भंतेजी, खूप छान.
हो हो हा ओके छान. हा हा साधू साधू धन्यवाद.
अ, भंतेजी, आता मी तुम्हाला पुन्हा अ, उद्या अ, सकाळी साधारण बारा वाजताच फोन करेल आणि एक प्रश्न त्याची उकल मी उद्या करून घेईल भंतेजी.
ओके हां
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
निश्चित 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 निश्चित. हो ओके, secure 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 मंगल मंगल.
साधू साधू साधू. वंदावे भंते.